सर, मी तुमची मुलाखत घेऊ शकतो का?
तू जर मुलाखत घेण्यासाठी तयारीनिशी आलेला आहेस तर मी तुला मुलाखत देणारच, काही हरकत नाही, तू मुलाखत घे.
सर सर मी तुमचा थोडा वेळ घेऊ शकतो का?
तुझ्यासाठी मी भरपूर वेळ द्यायला तयार आहे.
नमस्कार, माझे नाव पुष्कराज पल्लवी kiran walke. तुमचं नाव काय?
माझे नाव श्री सुनील कृष्णा चोरगे.
तुम्ही कुठे राहता?
मी नऱ्हे या ठिकाणी राहत असून नऱ्हे ते जांभली असा तीस किलोमीटरचा प्रवास दररोज शाळेच्या निमित्तानं करत असतो.
तुम्ही हे काम किती वर्ष करत आहात?
शिक्षण क्षेत्रामध्ये गेली का काम करत असताना आजपर्यंत मी तीस वर्ष हे काम करत आहे.
कामाचं स्वरूप काय असतं?
कामाच्या स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना पूर्णपणे अभ्यास देऊन त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या मनाची तयारी करणे, त्यांचा शैक्षणिक दर्जा चांगल्या प्रकारे व गुणवत्ता वाढीसाठी विद्यार्थ्यांनी स्वतःहून अभ्यास करावा अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारचं ज्ञान देण्याचं काम आम्हा शिक्षकांमार्फत विद्यार्थ्यांना केलं जातं.
तुम्ही करत असलेलं काम तुम्हाला आवडतं का?
मला हे काम सुरुवातीपासूनच आवडत होतं आणि ह्या कामाची आवड असल्यामुळे मी लहानपणापासूनच विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या दृष्टिकोनातून त्या प्रकारची तयारी करत होतो.
तुमच्या कामातून तुम्ही लोकांना कशी मदत करता?
मी माझ्या शालेय वेळ सोडून इतर ग्रामीण भागातील लोकांसाठी किंवा पालकांसाठी एक सकारात्मक आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करत असतो. गावातील समस्या असतील किंवा अडीअडचणी असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
लोक तुमच्या तुमच्याशी कसं वागतात?
मी प्रा मी जर प्रामाणिकपणे काम करत असेल तर लोक पण माझ्याशी चांगलेच वागणार. आपण कसं वागतो यापेक्षा लोक आपल्याशी कसं वागतात त्यासाठी आपण जर प्रामाणिकपणे वागत असेल तर समोरची व्यक्तीसुद्धा आपल्याबरोबर प्रामाणिकपणेच राहील.
तुमच्या आठवणीतला एखादा महत्त्वाचा प्रसंग सांगा.
माझ्या आठवणीतला एक प्रसंग तुला सांगतो. ज्या ज्या वेळेस शाळेमध्ये येत असतो त्यावेळेस इयत्ता पहिलीचा किंवा दुसरीचा विद्यार्थी जेव्हा एखादा गुलाबाचं फूल देऊन आपलं दारातच स्वागत करत असेल तर तो प्रसंग हा मला इतर सर्व प्रसंगापेक्षा अतिशय मोठा वाटतो.
लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटायचं?
लहानपणाची पणी घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळं शेतकरी जीवन होतं, असं वाटायचं की आपल्याला शिक पुढं शिकता येईल की नाही, परंतु नशिबाने आपल्याला साथ दिली आणि आपला डी एडला नंबर लागला. आणि जेव्हा डी एडला नंबर लागला तेव्हापासून आपण शिक्षकी पेशामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं आणि उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत आहे. तेव्हा मी शाळेत असताना सुद्धा माझ्या सरांना सांगितलं होतं की मी शिक्षक होणार आणि ते मी स्वप्न माझं पूर्ण केलं.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
मी या मुलाखतीच्याद्वारे सर्व विद्यार्थ्यांना आणि तुला हा संदेश देऊ इच्छितो की प्रामाणिकपणे काम करत राहा, अभ्यास करत राहा, मोठे व्हा आणि तुम्ही मोठे झाल्यानंतर जेव्हा आम्हाला एखाद्या ठिकाणी तुम्ही चांगला अधिकारी म्हणून दिसाल त्यावेळेस आम्हाला त्यामध्ये खूपच आनंद झालेला असेल. धन्यवाद.
धन्यवाद.